नमस्कार, मी साधना, maza aawaj मध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
राजकारणात अशा टर्निंग पॉईंटला कधीच कोण कुठल्याही गोष्टी विसरत नाही. आम्ही विसरलो नाही आणि विसरणारही नाही. आम्ही कालही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होतो, आजही राष्ट्रवादीचे आहोत, उद्याही राष्ट्रवादीचे राहू. राष्ट्रवादीचा धर्म म्हणून आम्हाला जे काय करायचे ते आम्ही करतोय. ज्या काही मागच्या वेदना आहेत त्या वेदना मनात आहेत, ह्यात काही शंका नाही. म्हणजे मग मगाशी पण मी कोणाला तरी म्हटलं की पराभव कोणाचाही जिवारी असतो, तो जिवारी लागलेला पराभव आजही आमच्या लक्षात आहे, आजही आमच्या ध्यानात आहे. आणि त्या पराभवाला प्रत्येक घटना ही बदला म्हणून नसते, काही ठिकाणी आपल्याला कुठेतरी तह पण करावा लागतो. कदाचित हा तह आहे असं समजा, आणि अजितदादांच्या आदेशाच्या पुढं आम्ही लोक नाही. पण तुम्ही ज्या ज्या प्रश्नावर मूळ होतात, मागच्या गोष्टी विसरलात का, तर मागच्या गोष्टी कधीही विसरणे शक्य नाही. परंतु कुठं ना कुठेतरी आपल्याला उद्याचं भविष्य चांगलं बघायचं असेल तर नेते मंडळीच्या चांगल्या विचारांच्या मागे राहायचा आमचा मनापासून प्रयत्न राहील. पार्थ पवारांची उमेदवारी जेव्हा होती तेव्हा त्यांच्या उमेदवारी इच्छुक होण्याच्या दिवसापासून, अगदी त्यांच्या लॉन्चिंगच्या दिवसापासून आम्ही पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पिंपरी चिंचवड शहर आणि पिंपरी चिंचवड मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघातले आमचे सगळे कार्यकर्ते मनापासून प्रयत्न करत होते. म्हणजे त्यांचं लॉन्चिंग कसं असावं, त्यांचे सोशल मीडिया कसा असावा, त्यांचं प्रेझेंटेशन कसं असावं, त्यांना अनेक ठिकाणी आपण समाजासाठी काय करणार आहोत यासाठी त्यांचे विचार ऐकून किंवा दादांच्या बरोबर दादांच्या लाईनवर कसं चालता येईल याच्यामध्ये आमची भूमिका काय असेल, पक्षाची काय असेल, प्रमुख कार्यकर्त्यांची काय असेल, या सगळ्या गोष्टी ज्या त्यांना ज्ञात अज्ञात होत्या त्या सांगण्याचा आणि त्याचा आउटकम रिझल्ट चांगला होईल असा करण्याचा प्रयत्न आमचा त्या काळात होता. आणि आम्ही ते कधी विसरू शकत नाही. परंतु तो एक अनुभव त्यांनाही आहे, आम्हालाही आहे. शेवटी कोणालाही असू देत, जो कष्ट करतो त्याचा जर पराभव झाला तर त्याला त्रास नक्की होतो आणि त्यामुळे तो त्रास नक्की आहे, यात काही शंका नाही. आम्हाला सुद्धा आहे, केवळ एखाद्या व्यक्तीला त्रास होतो असं नाही, आम्हाला सगळ्यांनाच त्रास आहे. त्यावेळेस तुम्हाला आठवत असेल केवळ पवार परिवार पवार परिवार, आता सगळ्या महाराष्ट्रातच पवार परिवारावर कायमच वेगळ्या आणि वाकड्या नजरेने बघितलं जातं. आता एकच परिवार आहे का पण एकच परिवार नक्कीच नाही, पण एकच परिवार मात्र सगळ्या महाराष्ट्राला सांभाळण्या इतका सक्षम आहे, एवढं तर सिद्ध होतं का नाही? कोणी येतोय विरोधक म्हणून केवळ पवारांवर बोलतोय, पवारांशिवाय या महाराष्ट्रात कोणीही सक्षम नाही हे सिद्धच होतंय. म्हणजे अगदी देशाचे पंतप्रधान मोदी जरी आले, त्या मोदी साहेबांनी सुद्धा या पवार कुटुंबाचं कौतुकच केलेलं आहे. कुठेतरी लपवाव्या लागतात किंवा आता विसराव्या लागतात तात्पुरत्या स्वरूपात. मी तुम्हाला मागाशी म्हटलं त्या गोष्टी आम्ही विसरणार नाही, पण आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून आमचा धर्म पाळायचं काम करणार आहे. त्यांनी त्यांचा धर्म पाळायचा आहे का नाही हे त्यांनी त्यांचं बघावं. पण राष्ट्रवादी काँग्रेस ही अजितदादांच्या मागे आहे आणि अजितदादा सांगेल त्या पद्धतीने काम करतोय. पण आमच्या मनात ज्या काही जखमा आहेत त्या जखमा काही भरून आलेल्या नाहीत, ही सुद्धा वास्तव परिस्थिती. दादांच्या पुढं पार्थदादा जाणार नाहीत. आणि पण शेवटी मनातला जे शल्य आहे ते बोलून दाखवायची वेळ पण ही नाही. ते मनातलं शल्य आता तुम्हाला आम्ही बोलून नाही दाखवू शकत. कदाचित पार्थदादांना विचारलं तर ते पण बोलणार नाहीत, ते त्यांची प्रतिक्रिया देणार नाहीत. कदाचित माझ्यासारखा कार्यकर्ता डायरेक्ट देईल सुद्धा, पार्थदादा देणार नाहीत. आज ते दिसत नाहीत म्हणजे कुठेतरी त्यांच्या वेदना आहेत, कुठेतरी त्यांची नाराजगी असेलही, परंतु ती नाराजगी दूर करण्याचा दादांच्या पातळीवर किंवा स्वतः उमेदवाराच्या पातळीवर प्रयत्न होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.